हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, बऱ्याच दिवसातून ना आज अंगणवाडीच्या शाळेत आलेली मी. तर काय झालं, आमच्या सासूबाईंना ना बरं वाटत नव्हतं, तर गुडघे वगैरे दुखत होतं, तर त्या मॅडम पण नव्हत्या ना आज. तर बघा मलाच यावं लागलं शाळेत आणि थोडेसे कामं पण ना करावेच लागेल. तर मला बघा घरचे कामं ते आवरून ना यायला जरा उशीर झाला होता. तोपर्यंत ना आत्याने भात वगैरे शिजवून ठेवला होता. आणि असं बघा पोरांना पाणी वगैरे सगळं द्यावं लागतं हातात. आणि असे लहान लहान मुलं आहेत ना, तर बरंच असं त्रास देतात आणि राबवतात पण ना. तर बघा मला सगळं असं पाणी वगैरे सगळ्यांना एक एक ग्लास आहे ना, सगळं लईच मस्ती करत होते बरं का, मुलं अजिबात ऐकत नव्हते. तर बघा मी ना असं त्यांना एका रांगेत उभा केलं होतं, तर असं देत होते ग्लासने पाणी. तर भरपूर ना अशी मस्ती करते पोरं. तर इकडं बघा बऱ्याचशी पोरांची ना अशी मस्ती चालली होती. आणि अक्षता माऊली बघा शाळेत होती ना त्यावेळेस ना दररोज जावं लागायचं. माऊली जर होता ना शाळेत तर त्यावेळेस मी ना दररोज जायची, पण आता ना पोरं नसल्यामुळे बघा जाणं पण होत नाही. तर त्या मॅडम पण नव्हत्या ना आज. आणि बघा आत्या पण आजारी होत्या, तर आत्यालाच करावं लागत होतं काम, म्हणून म्हणलं चला जाऊया थोड्या वेळ मदतीला. तर असं ना पोरांना पाणी वगैरे दिलं. ते बघा आतलं सगळं वर्गातलं ना स्वच्छ असं झाडून वगैरे काढून आता म्हणलं चला भांडे घासून घेऊया. तर बराचसा असा भात सांडला होता पोरांनी ना, तर म्हणलं चला आपण झाडून वगैरे काढला. आणि पोरं बघा मला अजिबात भेट नव्हती, पण काय माहीत नाही, मला वाटायचं भेट नाही ती, पण ती भेट होती मला. तर चला म्हणलं की लगेचच उठली बघा वर्गात बसायला. भात वगैरे खाऊन थोडीशी मस्ती करून खेळून वगैरे झालं त्यांचं. तर चला वर्गात चला म्हणलं की ना लगेचच निघाले वर्गात. तर बघा असं बसले येऊन वर्गात आता. तर काय काय मुलं बघा माझ्याकडेच बघत होते आणि भीत तर नव्हतेच, पण बरंच मस्ती करत होते. आणि आता ना त्यांना बघा आता त्यांचं शाळेत घरी जायचं ना टायमिंग होत आलं आहे. आणि त्यांना बघा असं चॉकलेट वगैरे द्यायचं, खाऊ द्यायचं झालं आहे. तर बघा मी म्हणलं आत्याला तुम्ही आता त्यांना बसवा खाली, ते काय मला खाली बसणं झालेत. आणि बघा आत्याने बसवलं खाली. तोपर्यंत ना माझं इकडं असं भांडे धुवायचं चाललं होतं. डिशा वगैरे होत्या ना, ते ग्लास डिशा, तर बघा ते स्वच्छ सगळं असं घासून घेतलं आणि धुवून वगैरे ठेवलं आतमध्ये. तर बरंचसं असं सगळं कामं करावी लागतात आतली वर्गातली, झाडून वगैरे पुसून. आणि ते बघा भांडे बिंडे सगळे स्वच्छ ठेवावे लागतात ना, कारण दुसऱ्या दिवशी. घ्या सगळेजण चॉकलेट. आज पोरं कमी झाल्यात. आता ना शाळा सुटली बघा 12ला, तर शाळा सुटती 12ला, तर राहिलेत थोडेसे 2-4 मुलं, कारण त्यांना कोणी अजून न्यायलाच आलं नाही. तर भरपूर असे गोंधळ करत होते ना आज ना, सगळं काम मलाच करावं लागले. तर सासूबाई आजारी आहेत त्या, तर मलाच करावं लागले. आणि त्या दुसऱ्या मॅडम पण काय आल्या नाही त्या आज. तर बघा पोरं गेली शाळेत निमी अर्धी, निमी अर्धी म्हणजे बरीच गेली, तर दोन चारच राहिलेत. तर शांत असं वातावरण आहे आणि तुम्हाला ना छान असं दाखवते त्यांची शाळा. आणि ना इकडं ना हे बघा पोरांच्या खुर्च्या वगैरे बरंच काही साहित्य त्यांनी किचनमध्ये ठेवलेलं आहे. तर इकडं आहे किचन कट्टा, पण भात वगैरे काय बनवत नाही, तर रॅक बाहेरच काढलं आहे. तर उंदरं भरपूर आहेत शाळेत आहे ना. आणि हे ना आमच्या नणंदबाई पण आले ते, आज आम्ही शाळेत आलो होतो, तर लाजायला लागले ते आज. भरपूर अशा उंदरं झाले ती.
मॅडम, हे राव केलं काय उचल.
सॅनिटायझर आहे, तर कोरोनामधलं सॅनिटायझर अजून शिल्लक राहिलेलं आहे बघा.
हे मिठाला पाणी सुटलं.
बरंच काही असे. आणि हे बघा त्यांचं किचन, हे भांडे वगैरे, डबं, काही मसाले वगैरे. आणि हे भात बनवायसाठी शेगडी पण त्यांना वरूनच मिळाली. तर असं आहे बघा शाळा. तर हे आमच्या सासूबाई आहेत त्या. ते आमच्या ना नणंदबाईला काय थोडी अशी माहिती सांगायला लागले तर शाळेतलं हे असं ते तसं. तर हे बघा, आणि भरपूर दिवसातनं 2-3 वर्षातून आल्यात ना त्या, तर सांगायला लागले त्यांना पोरांचं काही बरंच खेळणं वगैरे दाखवायला लागलेत. तर खूप छान असं खेळणे, तर भरपूर असे पोरांना खेळणे आहेत बरं का. पोरच लय मस्ती करतात आणि भांडण करतात, त्यामुळं दररोज काय खेळणे देत नाही. तर आताही कशाच्या काय किट आहेत ना हे, आणि हे गरोदर बायकांच्या किट पण आलेले आहेत त्यांना. हे एक एक किट ह्याच्यामध्ये भरपूर भरपूर काही आणि किट आणि भरपूर काही खेळणी पण आहे ह्याच्यामध्ये.
खेळणी पोरांची आहे आणि किट आहे.
त्या किटमध्ये काय काय आहे आत्या?
बारके लहान बाळाचे कपडे ते असतात.
होय.
छत्री.
छत्री वगैरे मला पण माहीत नाही.
मच्छरदाणी.
हा, मच्छरदाणी असं का असंच काहीतरी आहे. हो.
ती टकोच, ती टोपी त्यांची लहानाची.
हा, असं काहीतरी आहे वाटतं. आमच्या वेळेस काय नव्हतं असलं. तर बरंच काय असलं ह्या किटमध्ये आहे बरं का. चला आता ही दोघंच राहिले ते, सगळी पोरं गेली.
चला आता निघालो घरी आणि पाणी वगैरे भरलं मी ना आत्यानी, बरंच काही कामं केली. आणि आता आत्या करायला लागली खिडक्या बंद. चला आता. आणि खूप खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या आम्ही सगळ्यांनी आणि नणंदबाईंनी ह्यांनी आम्ही सगळ्यांनी खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या.
थंडी वाजायला लागली भरपूर.
थंडी वाजते का नाही? भरपूर अशी थंडी सुटली. आणि इकडे आमच्या भाचीबाई सुद्धा आहे त्या. तर सकाळी आलो होतो आम्ही, सगळी कामं वगैरे केली. आत्याने खिडक्या बंद केल्या. चला निघालो. आणि उद्या आहे रविवार, सुट्टी जाईल पोरांना उद्या. तर उद्याची कामं आत्याने आज आवरून घेतली सगळी. तर सगळं शांत असं वातावरण आहे. चला मग बाय. आता मी इथंच व्हिडिओ स्टॉप करते.